maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
पार्क ivory सोसायटीत नवरात्री उत्सवाला बहार, विविध संस्कृतींच्या नृत्याची अनोखी मेजवानी. पिंपरी चिंचवडमधील पार्क ivory सोसायटीमध्ये नवरात्रीच्या निमित्ताने यंदा खास कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आठ वर्षांपूर्वी स्थापन झालेले या मंडळाने नेहमीच रहिवाशांना एकत्र आणणारे उपक्रम राबवले आहेत. सोसायटीमध्ये एकूण आठ इमारती आणि पाचशे पासष्ट फ्लॅट्स असून जवळपास दोन हजार ते दोन हजार पाचशे नागरिक राहतात. यंदाच्या नवरात्रीत सोसायटीत राहणाऱ्या विविध प्रांतातील नागरिकांनी आपल्या राज्यातील पारंपरिक वेशभूषा करून नृत्य सादर केले. यात बंगाली, गुजराती, महाराष्ट्रीयन, मारवाडी अशा विविध संस्कृतींचा रंगतदार संगम पाहायला मिळाला. वेगवेगळ्या परंपरांचा झगमगाट नृत्यातून साकारला गेला आणि उपस्थित प्रेक्षकांनी टाळ्यांच्या गजरात या सांस्कृतिक मेजवानीचा आनंद घेतला. या कार्यक्रमाची रंगत वाढवण्यासाठी नृत्यानंतर रासगरबा आणि दांडिया महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. पारंपरिक पोशाखातील लहानांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. संपूर्ण सोसायटी आनंद, उत्साह आणि मैत्री भावनेनं दुमदुमून गेली. या सर्व उपक्रमाचे सुयोग्य नियोजन सोसायटीमधील संयोजकांनी केले. सजावट, संगीत, प्रकाश योजना, सुरक्षा या सर्व बाबी उत्तम प्रकारे पार पाडण्यात आले. यामुळे उपस्थित नागरिकांनी संयोजकांचे मनपूर्वक आभार मानले. नवरात्रीच्या माध्यमातून पार्क ivory सोसायटीने केवळ धार्मिक उत्सव साजरा केला नाही, तर विविधतेतील ऐक्याचा संदेश दिला. येथे राहणाऱ्या विविध जाती धर्माच्या, विविध संस संस्कृतीच्या लोकांना एकत्र आणून साजरी झालेली नवरात्री ही सामाजिक ऐक्याचा उत्तम आदर्श ठरला आहे.
एकंदरीत आपण जर बघितलं तर ह्या सगळ्यांचं संयोजन करणारी जी कमिटी आहे त्या कमिटीशी आपण बातचीत करणार आहोत आणि त्यांनी एवढी मेहनत घेतली की प्रत्येकाच्या तोंडातून एकच शब्द निघतो आहे की जी कमिटी आहे त्यांनी खूप सारी मेहनत घेतलेली आहे आणि त्या मेहनतीचं फळच या ठिकाणी आपल्याला दिसते. आणि आपण जर बघितलं तर अनेक जे सांस्कृतिक कार्यक्रम घेतले त्याच्यामध्ये सर्व भारतामध्ये जेवढे राज्य आहेत त्या पूर्ण राज्याचं जे आहे नृत्य आपल्याला पाहायला या ठिकाणी मिळालेलं आहे आणि आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, क्या कहेंगे इस बारे में?
अ, मराठीमध्ये आमचे जे स्टाफ मेंबर्स आहेत सतीश आणि रमेश, ते पण इथे आलेले आहेत. तर त्यांनी खूप मेहनत केलेली आहे आमच्या प्रोग्रामचं सेटअप करण्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता की आमचे सगळे जे रेसिडेंट्स आहेत ते पाऊस असताना सुद्धा एवढं एन्जॉय करत आहे. तर त्याच्यामुळे हे सगळं आपलं युनिटीचं दर्शन इथे घडत आहे. त्याच्यामुळे आमच्या स्टाफ मेंबर्सला आम्ही जस्ट त्यांनी जेवढी मेहनत केली त्यासाठी अप्रिशिएट करायचं आहे आम्हाला सगळ्यांना त्यांच्या.
काय नाही, चेअरमन साहेब आमचे हे सगळ्यांनी मदत केली करून घेतली व्यवस्थित.
नाही नाही, तुमचं योगदान ते सांगताय की जास्त आहे म्हणून, तर काय सांगाल एकंदरीत?
हां, मला काय सांगेल तसं मी काम करतो, पण व्यवस्थित केलेलं आहे. काय नाही.
हा, म्हणजे जे सांगतील ते काम करायचं, पण खरा हिरो तुम्ही पडद्यामागचे आहेत.
पडदे मागचे सूत्रधार आहेत ते.
एकंदरीत आपण जर बघितलं तर हे असे पडद्यामागचे हिरो असतात की ते बोलण्यासुद्धा काय म्हणतात की जे मेंबर सांगतायत आपण त्यांचंच ऐकतो आणि ते आपण करत राहू. आता आपल्यासोबत सतीश भाऊ, त्यांच्याशी आपण जात बातचीत करणार आहोत. सतीश भाऊ, तुमचंही नाव पुढे येतं आहे की तुम्ही खूप मेहनत केली आहे, काय सांगाल एकंदरीत?
सर, खूपच मला असा आनंद होतो आहे की सोसायटी आपल्याला सर्वजण व्यवस्थित कार्यक्रम पण आम्ही सपोर्ट करतो आहे आणि सर्वांचा आपण आभार.
एकंदरीत आपण जर बघितलं तर ह्या सर्व पूर्ण सोसायटीचे चेअरमन जे आहेत ते चेअरमनच्या नेतृत्वात हे सगळा कार्यक्रम होतो आहे आणि सर्वांच्या तोंडातून आपल्याला ऐकायला मिळतं आहे की काकू आणि चेअरमन हे दोन व्यक्ती जे आहेत यांनी मेहनत घेतली म्हणून आज आपण हा कार्यक्रम साजरा करतो आहे. येऊनली आपण जर बघितलं तर गुजरात राज्यामधून आलेला नागरिकसुद्धा हा म्हणतोय की आम्हाला असं वाटतच नाही की आम्ही पिंपरी चिंचवडमध्ये आहेत, येऊन आम्हाला असं वाटतं की आमच्या गुजरात राज्यामध्ये जे दांडिया स्पर्धा होते किंवा जे दांड्या खेळला जातोय तोच दांड्या आम्ही इथं अनुभवतोय. आपण त्या चेअरमनशी बातचीत करणार आहोत. ते चेअरमन जे आहेत रोकडे साहेब, त्यांच्याशी आपण जे बातचीत करणार आहोत. एकंदरीत तुमचं नाव खूप निघतंय, काकू आणि तुम्ही खूप मेहनत घेतली आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर सर्व कल्चरचे लोक इथं आहेत आणि सर्वांच्या तोंडातून हेच पाहायला मिळतं आहे की नाही, आम्हाला आमच्या राज्याची आठवणच येत नाही, कारण आम्ही आम्ही समजतोय की आमच्या राज्यामध्ये आमच्या गावामध्ये. काय सांगाल एकंदरीत एक चेअरमन म्हणून?
नाही, आमची एक ही सोसायटी नसून एक देशाचं एक प्रतीक आहे की या दे सोसायटीमध्ये वे देशातल्या वेगवेगळ्या राज्यातले नागरिक इथं रो कामाच्या निमित्ताने इथं स्थायिक झालेले आहेत. त्यामुळे ते प्रत्येक राज्यातील सण असो, छोटे किंवा मोठे असो, ते उत्साहाने ते साजरे केले जातात. आणि याच्यामध्ये माझं एकट्याचं योगदान नसून ही जी सगळी यंग ब्रिगेड माझ्यासोबत आहे आणि जे कमिटीचे सगळी लोकं आहेत, व्हॉलंटियर्स आहेत, मेंबर्स आहेत, या सगळ्यांचा सहभाग आणि सगळ्यांची मदतीमुळे हे सगळं शक्य झालेलं आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये यांचं योगदान मोठं आहे. आणि जो का कमिटी सोडूनसुद्धा इतर लोक आहेत, मग ते ज्येष्ठ नागरिक असतील, छोटे मुलं असतील, ज्येष्ठ सभासद असतील, हे सगळे या प्रत्येक आमच्या कार्यक्रमामध्ये पूर्ण उत्साहात हे काम करत असतात.
आपला नवरात्र उत्सव असेल किंवा गणेश उत्सव असेल, कसा असेल काय?
आता दरवर्षी म्हणजे नेहमीपेक्षा त्याचं हे वाढत चाललेलं आहे, लोकांचं स्वरूप वाढत स्वरूप त्याचं मोठं होत चाललेलं आहे, उत्साह लोकांचा वाढत चाललेला आहे, सहभाग त्याच्यात मोठं होत चाललेला आहे. आणि मग याच्यामागे सगळ्या सभासदांचं, सगळ्या लोकांचं याच्यामध्ये मोठं योगदान आहे. आता जसं आमच्याकडे आता गुजरातचे मिला पटेल आहेत, तर हे दोन शब्द बोलतील की त्यांना कसं वाटतंय या सगळ्या याच्याबद्दल.
अ, आप गुजरात से बिलोंग करते हैं, क्या कहेंगे दांडिया रासलीला ये जो त्यौहार है गुजरात में बड़े पैमाने पे माना जाता है, तो ऐसा लगता है क्या आप गुजरात में है या गुजरात जाना चाहेंगे, ऐसा लगता है क्या?
जी हाँ सर, सो मैं अ, इस सोसाइटी में पिछले तीन साल से रहता हूँ और इस अ, तीन साल के पहले हर नवरात्रि में गुजरात जाया करता था just to enjoy Navratri festival. But यहाँ आने के बाद मुझे लगता है कि पूरा गुजरात यहीं पे है। Not only Gujarat, पूरा इंडिया यहाँ पे बसा हुआ है ऐसा लगता है। यहाँ पे हमारे रेसिडेंट्स कई लोग बंगाल से है, कई लोग साउथ इंडिया से है, कई लोग नॉर्थ से है। But when you come on this garba ground, हमें नहीं लगता कि हम अलग अलग स्टेट से, हम लगता है कि हम इंडिया से है। और जो इंडिया का मूल मंत्र है यूनिटी इन डाइवर्सिटी, वो हमें इस ग्राउंड में देखने को मिलता है। So I would like to thank कि अपना जो भी कमेटी है, मेंबर्स है, उन्होंने बहुत वेरी वेल एग्जीक्यूट किया है। तो हमको लगता है कि हमारा कल्चर जो हमारे पास है वो हम हमारे नेक्स्ट जनरेशन को दे पा रहे हैं।
आप कहाँ से बिलोंग करते?
उन्नी भाई ये साउथ से.
हाँ, मैं भी गुजरात से ही हूँ। तो जो मिला आपने बोला है, I hundred percent agree that एक बार यहाँ पे नवरात्रि सेलिब्रेट करने के बाद आपको नहीं लगता कि आप गुजरात के बाहर है और जितना गुजरात में जिसे आपसे सेलिब्रेट किया जाता है, उतने ही अच्छे से हम लोग यहाँ पे सेलिब्रेट कर रहे हैं और बहुत मज़ा आ रहा है।
मैं साउथ इंडिया से हूँ, लेकिन यहाँ आपको लगता नहीं कि मैं गुजरात में ही हूँ, क्योंकि जिस ढंग से डाइवर्सिटी से यहाँ पे एक साथ में लोग जो बोलते हैं ना, कलरफुल लोगों से खेलते हैं, like you know you enjoy a lot. एक मोमेंट नहीं लग रहा है कि हम लोग कहाँ बाहर जाना है, कहाँ जाना है। इतने अच्छे तरह के से उन्होंने सेलिब्रेट किया। जो आप लाइटिंग देखोगे, फंक्शन देखेंगे, जो डांस देखोगे, एक साथ में जो सेलिब्रेट करते हैं, उत्साह करते हैं।
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.